नेरकर सर, डॉक्टर नेरकर सर आणि त्यांचे जे टीम आहे, बाकीचे जे सगळे ऑर्गनाईज त्यांनी आज हा कार्यक्रम केलेला आहे अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा, त्यांचे मी फार आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी हा वर्ल्ड honeybee डे तो चांगल्या प्रकारे सेलिब्रेशन करण्याचा जो <clears throat> कार्यक्रम केलेला आहे तो अतिशय उत्साह वाढवणार आहे. आणि याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह <laughs> एक गोष्ट अशी की अजूनही बीकीपर्सला याच्यामध्ये चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी प्रोडक्शन आणि त्यांचे टेक्नॉलॉजी चांगल्या प्रकारे वापरता येते. या नवीन टेक्नॉलॉजीमध्ये आपण वेबिनार घेतोय, झूम मीटिंग घेतोय, निदान एकमेकांशी आपल्याला कॉन्टॅक्ट करून चांगली माहिती घेता येते. तर आजचा जो या विषय मधमाशा पालन आपण सकाळपासून बघितलेला आहे, मधमाशा पालन मधमाशा पालन, पण मधमाशा पालनापासून उत्पन्न कसं मिळणार आणि त्याचं व्यवस्थापन काय करणार आणि त्याच्यानंतर उत्पन्न वाढल्यानंतर त्याचा उपयोग कुणाला होणार, मार्केट कुठे मिळणार, या गोष्टी सगळ्यांच्या समोर असतात. तर या प्रशिक्षणामध्ये सगळ्या गोष्टी करतात. मधमाशा पालन हा एक असा विषय आहे की हे वैज्ञानिक दृष्टीने करतात, कारण मधमाशा स्वतःच इतक्या हुशार आहेत आणि इतक्या टेक्नोक्रेट आहेत की त्या मॉडर्न टेक्नॉलॉजी वापरतात. आता जे रिमोट सेन्सिंग वगैरे आहे ते सगळे या मधमाशांच्या मेमरीवरती, मेमरीच्या टेक्नॉलॉजीप्रमाणे त्यांच्या सिस्टीमवरतीच डिझाईन केलेलं आहे. त्यामुळे या अतिशय आदर्श अशा शास्त्रोक्त पद्धतीने सगळ्या गोष्टी करणाऱ्या मधमाशा आहेत आणि त्या दृष्टीने त्यांचं जे बीकीपिंग आपण व्यवस्थापन करणार आहे, मधमाशा पालनाचं व्यवस्थापन, ते सुद्धा शास्त्रोक्त आहे. पण सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे याच्यातलं कुठेही शिक्षण आपल्या कॉलेजमध्ये किंवा शाळांमध्ये, विद्यापीठात वगैरे मिळत नसतं. याचं फक्त आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागतं, ट्रेनिंग घ्यायला लागतं आणि ट्रेनिंग घेतल्यानंतरच आपल्याला हे मधमाशा पालन शास्त्रोक्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येतं. कारण हे जर चांगल्या पद्धतीने केलं तरच मधमाशा आपण टिकवू शकतो, नाही तर अति उत्साहामध्ये मधमाशांच्या व्यवहार वसाहती घेऊन जातात, शेतात ठेवतात आणि पुन्हा आठ दिवसांनी सांगतात की सगळ्या आमच्या वसाहती गेल्या मेल्या, आता आम्ही काय करणार. तर जोपर्यंत तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रशिक्षण चांगलं मिळत नाही, प्रशिक्षण घेतल्यानंतर आपल्याला चांगला आत्मविश्वास आपला होत नाही, वाढत नाही आहे, आपल्याला आणखीन काही माहिती घ्यायची असेल तर ती पूर्ण घेऊनच मग मधमाशा पालनाचा व्यवसाय सुरू करावा, नाहीतर आपले सगळे श्रम आणि परिश्रम आणि आपलं अर्थार्जन वगैरे सगळे जे असेल ते त्याच्यामध्ये वाया जायला नको. म्हणून ही सगळ्यांची काळजी की प्रशिक्षणानंतरच हे मधमाशा पालन सुरू करता येईल. कारण याच्यातनं जे उत्पादन मिळणार आहे आपल्याला, उत्पन्न जे मिळणार आहे ते अतिशय महत्वाचं आहे. एक मध हे सगळ्यात मोठं उत्पादन आहे. त्या मधाचं उत्पादन म्हणजे अतिशय मौल्यवान असतं. त्याचं मार्केट सुद्धा आता खूप वाढलेलं आहे. या पर्टिक्युलरली करोना आणि कोविडमध्ये तर त्याची इम्युनिटी बूस्टर म्हणून मधाची मागणी खूप वाढलेली आहे, हे आपण सगळे बघतोच आहोत. त्याशिवाय मधाबरोबर इतर जे त्याचे मौल्यवान पदार्थ आहेत, मेण आहे, पराग आहे, रॉयल जेली आहे आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे बी व्हेनम सुद्धा आहे, प्रोपॉलिस आहे. हे सगळे पदार्थ अतिशय मौल्यवान आहे. पण ते मौल्यवान पदार्थ काढण्यासाठी काही श्रम करायला लागतात आपल्याला, आपल्याला पण थोडासा वेळ त्याच्यामध्ये द्यायला लागतो. असं नाही की काही न करता आपल्याला हे सगळे पदार्थ मिळू शकतात. हे मधमाशांनी अतिशय कष्टाने केल्यामुळे आपल्यालाही थोडेफार कष्ट त्याच्यात करायला लागतात.
आणि मध मधमाशा करतात म्हणजे काय करतात, मधमाशांना काही मध सुद्धा तयार मिळत नसतो. शेतामध्ये मधमाशा काम करतात, जंगलामध्ये काम करतात, पण कुठे काम करतात, जिथे फुलं असेल, आपल्या घरात कुंडीवर मध्ये किंवा फुलांच्या दुकानात सुद्धा फुलं दिसली की आपल्याला तिथे दिसतात की जिथे फुलं आहे तिथे मधमाशा आहेत. म्हणजे मधमाशा सगळीकडे आहेत, कारण फुलं सगळीकडे आहेत, झाडं सगळे लहान मोठी जरी असली तरी फुलं सगळ्या ठिकाणी आहेत आणि तिथे मधमाशा आहेत. सगळीकडे मधमाशा करू शकतो आपण, मधमाशा पालन करू शकतो. फक्त ते व्यवस्थापन शास्त्रोक्त पद्धतीने करायला पाहिजे. ज्याप्रमाणे आपल्याला ते प्रशिक्षण मिळालं असेल त्याप्रमाणे करायला आवश्यक आहे. फुलांवरून मधमाशांना मध मिळतो असं म्हणतो आपण, पण मधमाशांना मध रेडीमेड मिळत नसतो, तो मकरंदापासून तयार करतात. मधमाशांना फुलांपासून मकरंद मिळत असतो, पराग मिळत असतो. हे दोन त्यांचे रॉ मटेरियल, फुलांमधून मिळालेले रॉ मटेरियल असतात. ते अन्न मधमाशानंतर त्यांच्या खाण्या योग्य करतात, मकरंदाचा मध करतात. पराग जो मिळतो त्याला जो पोलन असतो त्याला पोलन बी ब्रेड करतात, त्याची ब्रेड म्हणजे भाकरी आपण जशी म्हणू शकतो तशी भाकरी करतात. आणि मग हे दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन मधमाशांचं अतिशय पौष्टिक अन्न तयार होत असतं. हे अन्न तयार करत असताना मधमाशा अतिशय खात्री घेतात की हे कधी खराब होणार नाही. मध जो जेव्हा ते तयार करतात, मकरंदापासून मध करतात, त्याच्यात खूप मोठी केमिस्ट्री आहे, बायोटेक्नॉलॉजी, की मकरंद आपल्याला माहिती आहे नेक्टर पाण्यासारखा असतो, अगदी नव्वद टक्के पाणी असतं, त्याच्यातून फक्त दहा टक्के साखर असते. पण ज्यावेळेस मध तयार होतो तेव्हा तो अतिशय घट्ट असतो, म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण वीस पंचवीस टक्के असतं आणि साखरेचं प्रमाण एकदम सत्तर ऐंशी टक्के पर्यंत वाढलेलं असतं. पण ही साखर या पंधरा ते वीस प्रकारच्या साखर मधमाशा तयार करत असतात. त्यातली सगळ्यात प्रमुख साखर म्हणजे ग्लुकोज, फ्रक्टोज या दोन पन्नास पन्नास टक्के दोन साखर असतात. आणि ह्या दोन्ही साखरी मधमाशा त्यांच्या ग्रंथीतून एन्झाईम्स करून जी सुक्रोज नावाची जी सगळ्यात साखर असते, डायसॅक्राइड जी आपल्याला माहिती आहे कॉमन शुगर, त्या साखरेचं ग्लुकोज फ्रक्टोज म्हणजे मोनोसॅक्राइड, सिम्पल शुगर म्हणतो आपण त्याला, की ज्या आपल्या शरीरात सहज आपल्याला अगदी सलाईनमधनं सुद्धा ग्लुकोज देतात हे आपल्याला माहिती आहे. तर या साखर अगदी सहजपणे आपल्या शरीरात आणि रक्तामध्ये मिसळतात, त्याला कुठल्याही प्रकारचं डायजेशन करावं लागेल. म्हणूनच मधामध्ये या सगळ्यात जास्त प्रमाणात फ्रक्टोज ग्लुकोज असल्यामुळे लहान मुलं सुद्धा ते घेऊ शकतात, अगदी नवजात बालक सुद्धा मध घेऊ शकतात. अशा प्रकारची मधाची रचना असते. फक्त मधमाशा म्हणजे आग्या माशा आपल्याला माहिती आहे की आग्या माशांचं सगळ्यांना दिसतात कारण ते झाडावर असतात, बिल्डिंगवर असतात, पण डोंगरामध्ये कपारीमध्ये सुद्धा असतात. आणि सगळ्यात महत्वाचं जे मधमाशा पालन आपण म्हणतो, ज्या पेटीमध्ये मधमाशांच्या हाईव्हमध्ये आपण मधमाशांच्या वसाहती ठेवतो आणि पाळतो, त्या फक्त एपिस सिराना इंडिका म्हणजे भारतीय मधमाशा ज्या आहेत, सातेरी माशा त्या आहेत. आणि दुसऱ्या आता मेलिफेरा मधमाशांपासून मोठं मधमाशा पालन आपण कमर्शियल बी किपिंग करतो. मगाशी त्यांनी सांगितल्याप्रमाणे, पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे हे मोठ्या प्रमाणात आपल्याला हे करता येतं मधमाशा पालन. आणि त्यापासून अनेक सोर्सेस आपल्याकडे, हे ऍडव्हान्टेज, हा ऍडव्हान्टेज आपल्याला म्हणजे सगळ्यात मोठा फायदा आपल्याला भारतामध्ये आहे, त्या तो इतर देशांमध्ये नाहीये.
म्हणजे वेस्टर्न कंट्रीज म्हणा, अमेरिका, इंग्लंड, इव्हन चायनामध्ये सुद्धा फक्त सिराना आणि मेलिफेरा बी किपिंग करतात. पण आपल्या इथे सिराना, मेलिफेरा, डॉर्सेटा, फ्लोरिया, ट्रायगोना अशा अनेक पाच सहा जातीच्या मधमाशा आहेत की ज्याच्यापासून आपल्याला मधही मिळू शकतो आणि इतरही उत्पादनं सुद्धा मिळू शकतात जर आपण चांगल्या प्रकारे त्याचं व्यवस्थापन केलं तर. खूप आधीपासून आपल्या इथे मध गोळा करतात. आपण बघितलंय सुश्रुतापासून सुद्धा उतरलेलो होतो. आता ते पुन्हा टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला मिळालेलं आहे, त्यापासून आपण चांगल्या प्रकारे फायदा करून घेऊ शकतो. नैसर्गिक शुद्ध मध म्हटला की तो मधमाशांपासूनच असला पाहिजे. तो काही साखरेपासून तयार करत नाही किंवा साखरेच्या मोठ्या ज्या कमर्शियल शुगर सिरप्स वगैरे आता जे मार्केटमध्ये आपण बघतो ते मध नसतात. पण जे मधमाशांनी तयार केलेला असतो तो मधच असतो. त्याच्यामध्येच हे सगळे अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल किंवा अँटीऑक्सिडंट किंवा आता आणखी अँटी डायबिटिक हे जे सगळे गुणधर्म मधामध्ये येतात त्याच्यात बघायला मिळतात. अशा हॅलो, हा येतोय ना आवाज व्यवस्थित?
हा सर, हा येतोय सर, येतोय सर, येतोय सर, प्लीज कंटिन्यू.
हा, नाही मध्ये मला दुसरं काहीतरी प्रेझेंटेशन दिसतंय.
नाही आहे सर, दुसरं कोणीतरी म्यूट अनम्यूट केलं सर कोणीतरी, त्यामुळे सर सॉरी फॉर डिस्टर्ब.
बरं बरं, अच्छा अच्छा, ओके. तर मी कंटिन्यू करतो. तर ह्या मधाच्या सगळ्या विशेष गुणधर्मामुळेच आपल्याला मध अतिशय खाण्यायोग्य असतो आणि पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात. पण मधात सगळ्यात मोठी शंका लोकांना असते, सगळ्यात कॉमन लोकांना एक असते की मध थिजतो, घट्ट होतो किंवा त्याच्यात साखर तयार होते, म्हणजे तो मध खराब झाला किंवा त्या मधामध्ये भेसळ झाली का असं लोकांना शंका असते. पण हा मधाचा गुणधर्म आहे. जसा आपल्या आपल्याला माहिती आहे खोबरेल तेल थिजतं, खोबरेल तेल सुद्धा असंच घट्ट होतं, ते थिजतं. पण आपल्याला माहिती आहे की ते थिजतं, पुन्हा आपण त्याला गरम करतो किंवा उन्हात ठेवतो थंडीच्या दिवसात आणि ते पुन्हा पातळ होतं. तसाच मधाचा सुद्धा थिजण्याचा गुणधर्म आहे. तुपाचा सुद्धा आपल्याला हा गुणधर्म माहिती आहे. असे काही जे आता दुधापासून दही पण तयार होतं की फक्त फिजिकल चेंज आहे हा, म्हणजे मध खराब झालेला नाहीये. उलट जो खराब किंवा जो भेसळयुक्त मध आपण आज बाजारात बघतोय तो कधी थिजणार नाही, कारण तो मध नाहीये. त्याच्यामध्ये काही केमिकल्स किंवा काही प्रोसेसिंग वगैरे केलेलं असल्याप्रमाणे असल्यामुळे तो मध सारखा लिक्विड राहतो किती दिवस. पण हा जो थिजणारा मध आहे हा खरा मध शुद्ध मध असतो. हे आपल्या आपले जे गैरसमज आहेत ते जर आपले दूर झाले तर आपल्याला मधाचं कन्झम्पशन पण वाढवता येईल. आणि हे क्रिस्टलायझेशन याला म्हणतात, ग्रॅन्युलेशन असतं मधाचं. तर ते पुन्हा गरम पाणी आणि बरोबर हलवून घेतला, चांगला ढवळून घेतला चमच्याने किंवा रॉडने वगैरे, तर तो पुन्हा मध आहे तसाच राहतो. दुसरा एक मधाचा एक गुणधर्म म्हणजे फर्मेंटेशन, किण्वन म्हणतो आपण त्याला. जसं दही, दुधाचं दही होतं तसं मधामध्ये सुद्धा ईस्टमुळे त्याचं किण्वन होऊ शकतं. फर्मेंटेशन म्हणजे ग्रॅन्युलेशन जर झालं, थिजला मध किंवा त्याचं साखर झाली खडे, तर उरलेला जो भाग लिक्विड भाग असतो त्याच्यामध्ये फर्मेंटेशन होऊ शकतं. कारण <clears throat> पाण्याचं प्रमाण वाढलं तर हे फर्मेंटेशन होण्याची शक्यता जास्त असते. हे केव्हा म्हणून मधमाशा सुद्धा पाण्याचं प्रमाण नेहमी मधामध्ये म्हणजे राईप honey आणि अनराईप honey म्हणतो आपण त्याला, तो राईप honey म्हणजे पूर्ण तयार झालेला मध वीस टक्के पाणी असतं आणि हे वीस टक्के पाणी झाल्यानंतर मधमाशा पूर्ण सील करतात त्याला आणि मधमाशा हे खात्रीपूर्वक मग बघतात की तो मध पुन्हा खराब होणार नाही, फर्मेंटेशन होणार नाही. म्हणून जर मधामध्ये जास्त पाणी असेल तर मधमाशा त्याला आणखीन पाणी कमी करून रायपनिंग करून नंतर सील करतात. अनसील्ड असेल तर तो मध तयार नसेल, तो काढायला तयार उपयोगी नसतो किंवा तो खाण्यायोग्य नसतो. अनेक मधाचे प्रमुख घटक आहेत, त्याच्यामध्ये पाणी असतं, फ्रक्टोज, ग्लुकोज मगाशी सांगितल्याप्रमाणे, सुक्रोज अगदी नगण्य एक टक्का सुद्धा सुक्रोज त्याच्यामध्ये राहत नाही. नंतर क्षार असतात, मिनरल्स, जवळजवळ छत्तीस ते चाळीस प्रकारचे मिनरल्स म्हणजे सोडियम, पोटॅशियम, आयरन, कोबाल्ट हे जे सगळ्या आपल्या शरीराला आवश्यक आहेत ते सगळे असतात. काही आम्ल असतात, ऑर्गॅनिक आम्ल, त्यामुळे डायस्टेज असतात, एन्झाईम्स असतात, प्रथिन, जीवनसत्व, vitamin A, B, C, D हे सगळे व्हिटॅमिन म्हणजे आपल्या शरीरात जे पौष्टिक अमिनो ऍसिड्स वगैरे पाहिजे ते सगळे मधामध्ये असतात. आवश्यक न्यूट्रिएंट्स, आवश्यक पौष्टिक तत्व सगळे मधामध्ये असतात. म्हणून आपल्याला मधाचा फार चांगला फायदा होऊ शकतो. फक्त तो मध शुद्ध असला पाहिजे. मधपाळांनी मधमाशा पालन करताना चांगल्या पद्धतीने काळजी घेऊन जर त्यांनी मध काढला, राईप सील्ड कोंब मधून, नवीन कोंब मधून, सुपर फ्रेम मधून, सुपर फ्रेम मधनं मध काढत नाही आपल्या इथे जनरली मधपाळ काय करतात, ब्रूड फ्रेम मधनं काढतात, म्हणजे जिथे अंडी, को-, कोश वगैरे असतात, प्युपा असतो, लार्वा असतो, अशा भागात सुद्धा याच्यातनं सील्ड कोंब मधनच मध घेतला तर तो मध शुद्ध, चांगला आणि कधीही मग खराब होणार नाही आणि त्याचे आपल्याला चांगले परिणाम होऊ शकतात. त्या मधाच्या वातावरणावरती सुद्धा मधाचे बरेच परिणाम अव-, अवलंबून असतात. मध वातावरणात कधी उघडा ठेवायचा नसतो, कारण तो मध पाणी शोषून घेत असतो, मध खराब होऊ शकतो जर पाणी त्याच्यात जास्त वाढलं तर. म्हणून नेहमी मध, अ, बंद, अ, झाकणाला डब्यामध्ये किंवा टँकमध्ये वगैरे ठेवत असतात. त्याचं प्रोसेसिंग वगैरे पण करतात. कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये, अ, भेद करत नाही, कुठल्याही प्रकारचे केमिकल्स टाकत नाही, त्याला प्रोसेसिंग रिफायनिंग म्हणतात. हे सगळे फार डिटेल प्रोसिजर असतात. आज आपल्याकडे वेळ फार कमी आहे, त्यामुळे मी थोडक्यात ह्या मधाचं प्रोसेसिंग झाल्यानंतर, रिफायनिंग केल्यानंतर, फिल्टरिंग केल्यानंतर, बॉटलिंग करून, लेबलिंग करून, प्रॉपर क्वालिटी कंट्रोल आणि सर्टिफिकेशन जर घेतलं आणि मध, अ, चांगल्या प्रकारे आपण तयार केला आणि जर तो मार्केट केला तर त्याचे फार चांगले आपल्याला परिणाम दिसू शकतात आणि आपल्याला त्याचे जे अपेक्षित गुण आहेत ते सुद्धा मिळू शकतात. आणि आता औषधी म्हणून मध बऱ्याच ठिकाणी मग आयुर्वेदामध्ये सांगितलं, त्या आयुर्वेदात सुद्धा त्याचे चांगले उपयोग आहेत. आयुर्वेदात तर मध आहेच, पण आता या मॉडर्न मेडिकल फील्डमध्ये सुद्धा औषध म्हणून ॲलोपॅथीमध्ये आता बऱ्याच ठिकाणी या नॅचरल प्रोडक्ट्समध्ये, नैसर्गिक ह्याच्यामध्ये आपल्या शरीराच्या सगळ्या भागाला मधाचा उपयोग आहे. म्हणजे तो आपण डायरेक्ट मध घेतला तर जास्त उपयोग होऊ शकतो. पाण्याबरोबर घेतो, काही लोक लिंबाबरोबर घेतात, लिंबाच्या सरबताबरोबर घेतात.
किंवा दुधाबरोबर घेतात, वेगवेगळ्या पद्धतीने जरी मध घेतला तरी त्याचे परिणाम होऊ शकतात. आणि मग तो जसे इंटरनल परिणाम आपल्या शरीराच्या सगळ्या भागावर म्हटल्याप्रमाणे अगदी इन्क्लुडिंग हार्ट, हृदय, आपलं मन किंवा म्हणतात का ब्रेन, म्हणजे त्याप्रमाणे शरीराच्या जे इतर भाग आहेत आपले लिव्हर, लंग्स, आता सगळ्याच शरीरात आतर भागात आणि बाहेरनं हात, पाय, अगदी आपल्या डोक्याच्या केसांपासून ते पायाच्या नखांपर्यंत म्हटलं तरी काही हरकत नाही, सगळ्याच्यावरती मनाचा मधाचा अतिशय चांगला होतो. इम्युनिटी बूस्टर मगाशी सांगितलं, रोग प्रतिकार शक्ती त्याची फार चांगली असते, कारण गुणधर्म त्याचे असे असतात की रोग प्रतिकार शक्ती वाढते, म्हणून आता सध्याच्या दिवसात त्याला अतिशय जास्त मागणी झालेली आहे. मधमाशा मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्या फुलांपासून घेतो त्या फुलांचे गुणधर्म येतात. मग ती फुलं म्हणजे कुठली असतात तर सगळ्या आपल्याकडे जवळजवळ तीनशे साडेतीनशे प्रकारच्या वनस्पती आहेत आणि त्या सगळ्या वनस्पतींच्या फुलांपासून मध गोळा करतात, मधमाशा मध तयार करतात. मग ते सूर्यफूल असू दे, बरसीम, ओवा, बाबूळ, जांभूळ, हे एक पुष्पी फुल असतं, म्हणजे ज्या एका प्रकारच्याच फुलांपासून एका प्रकारच्या जातीच्या वनस्पतींपासून जेव्हा मध तयार होतो त्याला एक पुष्पीय मध म्हणतात. पण जंगल भागामध्ये वगैरे जिथे मिक्स फ्लोरा असतो, मल्टीफ्लोरा honey गोळा करतात, जसे डार्सटा, आग्या माशा वगैरे मल्टीफ्लोरल honey घेतात, पण त्या सगळ्यांचे गुणधर्म सारखे जरी असले तरी त्याचा रंग, वास आणि चव हे वेगवेगळे असू शकतात. म्हणजे मध अगदी पांढरा रंगहीन सुद्धा असू शकतो आणि अगदी डार्क, अगदी काळा मध म्हणा किंवा अगदी ब्राऊन मध, जाम करडा मध असू शकतो, हिरवट, तांबट, पिवळट असा ब्राउनिश मध सुद्धा असू शकतो, तांबूस मध सुद्धा असू शकतो. हे सगळ्या त्या त्या फुलांच्या रंगावरती अवलंबून असतो आणि मधमाशांच्या त्या कलरिंग पिगमेंट्सवर अवलंबून असतो. तरी कुठल्या मधा फुलांपासून मध घेतला तरी त्याचे गुणधर्म सगळ्याचे सारखे असतात, थोडेफार बदल होतात, नाही असं नाही, पण साधारण सर्व ग्रॉस कंपोजिशन सगळ्या मधांचं सारखं असतं. त्याचे अनेक व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स पण आहेत मधाचे. मधाची पावडर पण करतात, मधाचं जॅम सारखे स्प्रेड पण करतात. स्प्रेड म्हणजे ब्रेडवरती वगैरे जे लावतात, बटर सारखे लावतात, तसे आता मधाचे अनेक उपयोग झालेत आणि त्याचं प्रोसेसिंग पण करतात. सौंदर्य प्रसाधनामध्ये मधाचे मी सांगितलं कारण स्किनला फार चांगला असतो मध, तर त्याचे face lotions, body cream, lip gel, soap, shampoo आता बाजारात आपण बघतो की साबण सुद्धा मिळतात, तेल सुद्धा मिळतात मधमाशांपासून मिळालेल्या मधापासून, काही कंडिशनर्स वगैरे असतात, मसाज सुद्धा मधाने करतात. अशा प्रकारचे अनेक मधाचे पदार्थ तयार करतात. फक्त तो मध शुद्ध असणं अतिशय आवश्यक आहे. तर असा महत्वपूर्ण मधाबरोबरच मधमाशा जे तयार करतात काही प्रमुख उत्पादन जो आज आपल्या विषयामध्ये इन्क्लूड केलेला आहे ते म्हणजे मेण. मेण सुद्धा मधमाशा फार चांगल्या आपल्या शरीरातील ग्रंथींपासूनच मेण उत्सर्जन करतात आणि त्याच्यापासून मेणाचं पोळं तयार करतात आणि त्यात हे सगळं मध, पराग आणि त्यांचा अंडी, ब्रूड वगैरे सगळं त्याच्यामध्ये गोळा करत असतात. अशा मधाच्या पोळ्यांमधनं जी जुनी झालेली पोळी असतील त्याला जर आपण नुसते पोळ्यांना घेऊन गरम करून लिक्विड केलं तर लिक्विड वॅक्स आपल्याला मिळतो आणि त्याचे वेगवेगळे असे केक्स करून त्याला मार्केटमध्ये करतात. मधमाशांच्या कोंब फाउंडेशन शीट करतो आपण मेणापासून, ज्या आपल्याला मधमाशा पालनाच्या व्यवस्थापनामध्ये उपयोग होतो प्रोडक्टिव्हिटी आणि क्वालिटी वाढवण्यासाठी.
तर या सी एफ शीट सुद्धा तयार करता येतात. त्याचप्रमाणे मधाच्या बरोबरच मेणामध्ये जसे गुणधर्म आहेत, वेगवेगळे hydroxy esters, mono esters, acid esters, हे सगळे पॉलिएस्टर्स वगैरे असल्यामुळे हा मेण मधमाशांपासून मिळालेला मेण या पेट्रोलियम मेणापेक्षा वेगळा असतो. पेट्रोलियम आपल्याला माहिती आहे, पॅराफिन वॅक्स आपण म्हणतो, ज्याच्या मेणबत्त्या असतात, त्यापेक्षा हा अतिशय भिन्न असतो, अतिशय स्किन फ्रेंडली असतो, आपल्या त्वचेवर फार चांगला त्याचा परिणाम होतो. म्हणूनच त्याचे क्रीम्स, लोशन्स मगाशी सांगितल्याप्रमाणे होतात. अँटी वॉटर म्हणजे इंडस्ट्रियल युजेसमध्ये त्याला फर्निचरला कोटिंग वगैरे करण्यासाठी, लेदर प्रोडक्ट्सला कोटिंग करण्यासाठी, पॉलिशसाठी वापरतात, इलेक्ट्रॉनिक्समध्ये करतात, वॅक्सच्या कॅन्डल्स करतात. त्याची हीट आणि टेम्परेचर फार चांगला असतो, ब्ल्यू फ्लेम असते त्या मेणबत्त्यांची आणि टेम्परेचर जास्त असतो, म्हणून केटरिंगमध्ये सुद्धा हल्ली त्याचा उपयोग व्हायला. शिवाय त्याच्या फ्लेममधनं काळा जो धूर येत नाही, कार्बन होत नाही. अशा प्रकारचे मेण आर्टिकल्स वगैरेसाठी सुद्धा खूप खेळणी वगैरे लहान मुलांची किंवा शोभेची जी वस्तू असतात त्याच्यासाठी सुद्धा या मेणाचा आता मोठ्या प्रमाणावर उपयोग व्हायला लागलेला आहे. दुसरा मेणासारखाच मधमाशा एक पदार्थ तयार करतात तो म्हणजे प्रोपॉलिस. प्रोपॉलिस सुद्धा मधमाशा त्यांच्या बाहेरच्या झाडांपासून एक पदार्थ गोळा करतात. आपण बघतो डिंक वगैरे जसे असतात, रेझिन्स मटेरियल गोळा करून त्याच्यापासून प्रोपॉलिस तयार करतात आणि तो त्यांच्या पोळ्यामध्ये जोडण्यासाठी किंवा हाईवला जे काही ठिकाणी गॅप्स असतात, क्रॅक्स असतात, तिथे हे जॉईंट म्हणून वापरतात. जसं आपण काही फेविकॉल वगैरे वापरतो त्याप्रमाणे पूर्ण जोडून, कारण आतलं टेम्परेचर त्यांना त्यांच्या हाईवचं पोळ्याचं टेम्परेचर कॉन्स्टंट असतं. टेम्परेचर, ह्युमिडिटी, लाईट इंटेन्सिटी ह्या सगळ्या गोष्टी त्या कॉन्स्टंट ठेवतात. म्हणूनच त्यांचा ब्रूड आणि मध आणि पोळ हे सगळे व्यवस्थित राहू शकतात, कुठलंही इन्फेक्शन होत नाही. हे सगळ्यात अँटीबॅक्टेरियल असतं. जे प्रोपॉलिस असतं ते अँटीबॅक्टेरियल असतं. शिवाय त्याच्यात अनेक इम्पॉर्टंट ऑर्गॅनिक कंपाऊंड्स असतात, मिनरल्स असतात, त्यामुळे त्याला आज औषधी आणि त्याचे गुणधर्म खूप वापरून औषधी पदार्थांमध्ये वापरतात आणि इतर कॉस्मेटिक्समध्ये पण वापरतात. असा हा प्रोपॉलिस एपिस मेलाफेरा मेलिफेरापासून मोठ्या प्रमाणावर मिळू शकतो. सिरानामध्ये प्रोपॉलिसचं उत्पादन होत नाही किंवा डॉर्सेटामध्ये होत नाही, पण फक्त मेलिफेरा आणि आपल्या ट्रायगोनामध्ये जास्त होतं, स्टिंगलेस बीज जे असतात. हा असा प्रोपॉलिस सुद्धा खूप मौल्यवान पदार्थ आहे. सगळ्यात महत्वाचा मधानंतर जो पदार्थ आहे मधमाशांमध्ये मेण आणि प्रोपॉलिस आपण बघितलं, पण पराग हा जसा इक्वली इम्पॉर्टंट पदार्थ मधमाशा गोळा करत असतात, तो त्यांचं अन्न म्हणून त्या वापरतात. फुलांपासून पराग गोळा करतात आणि त्या परागाची ब्रेड करतात. पराग सुद्धा मधमाशा मकरंदासारखं डायरेक्ट घेत नाही, त्याला हनीमध्ये करतात मकरंदाला आणि परागला बी ब्रेड करतात आणि ती त्यांच्या पोळ्यामध्ये जो पराग असतो तो बी ब्रेड असतो. बाहेर जो असतो, बाहेरून आणलेला असतो बी पोलन असतो, तो पोलन लोड, तो आपण पोलन ट्रॅप लावून वेगळा काढू शकतो आणि मोठ्या प्रमाणात पोलन प्रोडक्शन करू शकतो. त्या पोलनला सुद्धा आज खूप मागणी आहे, कारण त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात. त्याचे प्रोटीन्स इतके उपयोगी असतात की मिनरल्स उपयोगी असतात, म्हणून त्याचे प्रोटीन टॅबलेट्स किंवा कॅप्सूल्स करतात. आणि मिनरल्स रिच सप्लाय, तर जिथे डेफिशियन्सी असेल मिनरल्सची, आयर्नची किंवा इतर प्रोटीन्सची, त्या ठिकाणी याचा औषध म्हणून किंवा व्हिटॅमिन टॉनिक म्हणून फार चांगला उपयोग होऊ शकतो. काही ॲलर्जी ट्रीटमेंटमध्ये काही लोकांना पोलनची ॲलर्जी असते, काही लोकांना कशाची ॲलर्जी असते, तर त्या ॲलर्जी ट्रीटमेंटमध्ये सुद्धा या पोलनचा फार चांगला उपयोग, त्याचे एक्स्ट्रॅक्ट घेतात आणि त्याचे अशा प्रकारे वेगवेगळे पोलन प्रोडक्ट्स तयार करतात. म्हणून या पोलनची खूप मागणी आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे पोलन ब्रेड, बी ब्रेड म्हणतात, जी पोलन पासून तयार करतात ती बी ब्रेड सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आज काही ठिकाणी वापरतात. आफ्रिकनमध्ये आणि एशियन कंट्रीजमध्ये या बी ब्रेडचा वापर होतात. बी ब्रूड सुद्धा जे अंडे, <clears throat> larva आणि एग्ज असतात त्याचा सुद्धा खाद्य म्हणून काही आफ्रिकन कंट्रीजमध्ये फार चांगले प्रॉडक्ट त्याचे मार्केटिंग करतात. वे बी ब्रूडचे पोळ्यामध्ये तो भाग फक्त वेगळा काढून त्याचा खाद्य म्हणून उपयोग करतात, त्याच्यापासून मोठ्या प्रमाणात प्रोटीन मिळतात. असे हे अनेक व्हिटॅमिन के त्याच्यामध्ये असतात. मेमरी, तर म्हटलं पण बीजची जी मेमरी आहे किंवा बीजचं जे बिहेवियर आहे किंवा बायोलॉजी आहे ती या सगळ्या न्यूट्रिशनमुळे, या पोलन आणि हनीच्या न्यूट्रिशनमुळे मधमाशांना मिळत असते. तर तसाच प्रकारचा एक मोठा प्रॉडक्ट म्हणजे मधमाशांचं रॉयल जेली. आपल्याला माहिती आहे मधमाशा पालनमध्ये रॉयल जेलीचं महत्व काय आहे, कारण रॉयल जेलीपासून क्वीन तयार होते. रॉयल जेली ज्या अंड्यांना मधमाशी देत असते त्या रॉयल जेलीपासून नावाप्रमाणे रॉयल जेली मिळाल्यानंतर त्या अंड्याची क्वीन तयार होत असते, म्हणून त्याला रॉयल जेली म्हणतात. इतर वर्कर जी जी अंडी असतात, जी इतर अंडी असतात त्यांना वर्कर जेली किंवा साधं मध आणि पराग पोलन यांचं मिक्सचर, बी ब्रेड वगैरे त्यांना पोलन न्यूट्रिशन मिळत असतं. पण ह्या रॉयल जेलीमुळे राणीमाशी तयार होते आणि त्या राणीमाशीला पूर्ण genetical characters, full development, full female, fertile female होते ती, आणि ती प्रजनन करत असते. बाकीच्या वर्कर्सला प्रजनन करता येत नाही. हा सगळ्यात मोठा फरक या रॉयल जेलीमुळे असतो, कारण त्याच्यामध्ये टेन हायड्रॉक्सी डेसिनाइक नावाचा जो केमिकल, जो कंपाऊंड असतो, ह्या कंपाऊंडचं सगळ्यात महत्व या रॉयल जेलीमध्ये आहे. आणि असे इतरही प्रोटीन्स आणि पदार्थ या रॉयल जेलीमध्ये असल्यामुळे ह्युमन कन्झम्पशनसाठी सुद्धा किंवा आपल्या मानव जातीला सुद्धा, मनुष्य प्राण्यांना सुद्धा याचा फार चांगला रॉयल जेलीचा उपयोग होतोय. आणि आपण बघू की याचे किती पदार्थ तयार करू शकतात. या रॉयल जेलीचे खूप पदार्थ आज मार्केटमध्ये आहेत. आपल्याकडे सुद्धा आता लोकांचा अवेअरनेस वाढल्यामुळे त्याच्या कॅप्सूल्स किंवा टॅबलेट्स किंवा त्याचं combination royal jelly with pollen, royal jelly with honey असे घेतात. पण रॉयल जेली कोणी जर डायरेक्ट घ्यायला लागला तर त्याला त्याचा ॲलर्जी होऊ शकते किंवा त्याचे दुष्परिणाम सुद्धा होऊ शकतात, कारण हा एक अतिशय कॉन्सन्ट्रेटेड पदार्थ असतो. तर तो घेण्यासाठी सुद्धा आपल्याला आपले कॉन्स्टिट्यूशन माहिती असलं पाहिजे किंवा डॉक्टरच्या बरोबर किंवा इतर जे एक्सपर्ट असतील, रॉयल जेलीचे एक्सपर्ट असतील किंवा डॉक्टर्स असतील, ते आपल्याला सांगू शकतील की आपल्याला किती रॉयल जेली डायल्यूट करून किंवा त्याचा डोस म्हणून घेता येईल. अशी हे रॉयल जेली सगळ्यात मूल्यवान पदार्थ जो मधमाशा पालनाचा आहे तो दहा हजार ते पन्नास हजार रुपये शंभर ग्रॅम ही रॉयल जेली मिळते. तुम्ही विचार करू शकता की किती कॉस्टली आहे. अशा प्रकारचा हा पदार्थ मधमाशा पालनापासून मिळतो. त्याचप्रमाणे मधमाशापासून मिळालेलं वेनम म्हणजे विष जे आपण म्हणतो ते त्यांच्या स्टिंग मधून मिळत असतं. त्या स्टिंगमुळे अनेक लोकांना त्याच्यापासून काही दुखापती होतात, कोणाला नुसती सूज येते, कोणाला नुसतं त्याचं लाल डोळे वगैरे लाल होतात, ताप येतो, चक्कर येते, काही लोक दगावतात. ते दगावण्याचं जे प्रमाण आहे ते मोस्टली शॉकमुळे सुद्धा होऊ शकतं, कारण वेनम फार कमी प्रमाणात असतं, त्याचं क्वांटिटी खूप कमी असते. पण याच्यातले जे विषाचे जे गुणधर्म आहेत ते सापाच्या विषासारखे किंवा स्कॉर्पियन म्हणजे काय विंचू, विंचूच्या विषासारखेच हे मधमाशांचं सुद्धा विष असतं. चांगल्या प्रकारे घेऊ शकतात. संधिवातासाठी किंवा रुमॅटिझम आर्थरायटिससाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. त्याचे इंजेक्शन्स करतात आणि काही कॉस्मेटिक्समध्ये सुद्धा त्याचे रिज्युनेट.